तक जिन जिन महानुभावों ने सहयोग दिया विहार में, उन सभी की और आज के लाभार्थी उन परिवार की भी बहुत बहुत अनुमोदना करना चाहूँगा। सर्वप्रथम मैं नागदा श्वेतांबर मूर्ति पूजक श्री संघ के पच्चीस वर्ष तक से लगातार चातुर्मास चल रहे हैं। गुरुदेव नागदा में पच्चीस वर्ष से लगातार
एक सेकंड के लिए मैं क्षमा चाहूंगा, एक सेकंड, एक सेकंड। माननीय आमदार साहब बबन राव जी लोणीकर इनका आगमन हुआ है, पूज्य श्री का आशीर्वाद देने के लिए पधारिए। एक बार जोरदार तालियों के गड़गड़ाट से अनुमोदन करेंगे। आमदार साहब बबन राव जी लोणीकर यांचं आगमन झालेलं आहे। एक बार जोरदार तालियों, वन टू थ्री फोर.
हेलो, यहाँ पर माजी आमदार तथा माजी मंत्री तथा विद्यमान आमदार श्री बबनराव लोणीकर जी का आगमन यहाँ पर हुआ है। मैं माजी भाजपा अध्यक्ष तथा श्री श्वेतांबर पार्श्वनाथ शीतलनाथ पार्श्वनाथ मंदिर ट्रस्ट के अध्यक्ष श्री महेंद्र जी कोटेचा एवं भैरवनाथ जी कोटेचा एवं श्री बाबूलाल जी साहब तलाव, इनसे निवेदन करता हूँ कि आप आमदार श्री का यहाँ पर बहुमान करें।
नागदा
मैं नागदा श्वेतांबर मूर्ति पूजक जैन श्री संघ की ओर से विनती करता हूं कि नागदा में लगातार पच्चीस वर्षों से चातुर्मास हो रहे हैं, उसमें आज तक श्वेता जैन से समुदाय के किसी मुनि मंडल का चातुर्मास नहीं हुआ, हमेशा साध्वी मंडल का ही हुआ। मैं गुरुदेव से विनती करता हूँ, इस वर्ष मुनि मंडल का चातुर्मास हमें प्रदान कर संघ की भावना को ध्यान में रखते हुए मुनि मंडल का चातुर्मास प्रदान करें, यही हमारी विनती है।
उसी श्रृंखला में आगे विनती करता हूं श्री जैन संघ नीमच, नीमच। उसी श्रृंखला में श्री संघ बागरा राजस्थान।
पूज्य सम्राट के चरणों में कोटि वंदन। गच्छाधिपति गच्छाधिपति की के चरणों में कोटि उपस्थित मुनिमंडल के चरणों में कोटि वंदन। मैं नीमच सिटी जैन श्री संघ की ओर से विनती करता हूं कि नीमच श्री संघ को चातुर्मास के लिए आज्ञा प्रदान करे, यही विनती।
बहुत बहुत धन्यवाद। इसी श्रृंखला में आगे
और श्री संघ साथ में परतूर श्री संघ की बहुत बहुत अनुमोदना है।
आइएगा। आज हमारे बीच में हमारी विनती को मान देकर माजी मंत्री श्री बबन राव जी लोनीकर हमारे बीच में पधारे हैं। हम विनती करते हैं कि आप पधार कर अपने हृदय के उद्गार प्रस्तुत करें। माननीय बबन राव जी लोनीकर, मी आपल्याला विनंती करतो की मंचावर येऊन साहेब आप यहाँ पर पधार कर अपने हृदय के उद्गार प्रस्तुत करिएगा। माननीय मंत्री महोदय बबन राव जी लोनीकर पधारी। बोली श्री शीतलनाथ भगवान की जय।
बसा सगळे, शांत बसा, दोन मिनिटं बसून घ्या सगळे, बसा.
बसा, त्यांना गुजरातीमध्ये सांगावं लागेल साहेब, बेसी जाओ थोडी फार. हाँ,
आज परतूर शहरामध्ये जैन समाजाच्या वतीनं, कोट्याच्या परिवाराच्या वतीनं चातुर्मास निमित्त या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आज या ठिकाणी श्रीमंत श्रीमद विजय महाराज, रामेश्वरजी महाराज, विश्वरत्नजी महाराज, मान्यवर गुरुवर्य या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्र आणि वेगवेगळ्या राज्यातून प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. जालन्याला दरवर्षी अशा प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. जालन्याला गुरु गणेशजी यांच्या नावानं भव्य दिव्य अशा प्रकारचं दोनशे तीनशे A C air condition room आहेत आणि दरवर्षी जैन समाजाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो आणि साधू संतांचे आशीर्वाद असतात आणि साधू संतांच्या आशीर्वादानं अशा प्रकारच्या कार्यक्रमातून आपल्याला ऊर्जा मिळत असते. आज दोन तीन राज्यातले प्रमुख जैन समाजाचे प्रतिनिधी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. जैन समाज हा धार्मिकदृष्ट्या, देशभक्तीच्या दृष्टीनं हा समाज स्वतःला वाहून घेणारा समाज आहे. या समाजानं गोहत्या बंदी झाली पाहिजे, गायी कापण्याचा कायदा बंद झाला पाहिजे, जनावरं कापण्याचा कायदा केला पाहिजे आणि गोहत्या बंदीचा महाराष्ट्रातला पहिला कायदा आपल्या महायुतीच्या सरकारनं केलेला आहे. जैन समाजाच्या वतीनं देशभरामध्ये जैन समाजातले अनेक मुलं मुली जैन समाजाची दीक्षा घेतात. आमचे रतिलालजी भंडारी आहेत, यांच्या कुटुंबातल्या एका मुलीनं जैन समाजाची दीक्षा घेतली. म्हणजे हा एक त्याग, तपश्चर्या आणि बलिदानाचा भाग आहे. म्हणजे हजारो लोक जैन धर्माचा प्रचार करण्यासाठी, प्रसार करण्यासाठी, हिंदू धर्माचा प्रचार करण्यासाठी, हिंदू राष्ट्र करण्यासाठी, गोहत्या बंदीसाठी, स्वच्छता अभियान राबवण्यासाठी या समाजाचं खूप मोठं योगदान आहे. जैन समाज हा दानशूर समाज आहे आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहेत, हे सुद्धा जैन समाजाच्या ऋषीमुनींशी भेटतात, त्यांचे आशीर्वाद घेतात आणि विशेष करून देशभक्त असणाऱ्या जैन समाजानं नरेंद्र मोदीजींना आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यामुळं नरेंद्र मोदीजी तीनदा प्रधानमंत्री झालेले आहेत. एकदा मी माननीय अमित शहा साहेबांना भेटायला गेलो होतो आणि भेटायला गेल्यानंतर तिथं जैन समाजाचं एक शिष्टमंडळ आलं होतं आणि या शिष्टमंडळानं देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेबांकडं काही या देशातले प्रश्न मांडले होते. ते प्रश्न समाजाचे नव्हते, ते प्रश्न होते या देशात गोहत्या बंदी करा, स्वच्छता अभियान राबवा. म्हणजे प्रखर देशभक्त असणारा हा समाज, या समाजानं नरेंद्र मोदीजींना, गृहमंत्री अमित शहा साहेबांना आशीर्वाद दिला आणि पंधरा वर्षापासून दिल्लीमध्ये आपलं सरकार आहे, म्हणजे हिंदुत्वाचं सरकार आहे आपलं. म्हणजे त्याच्यामुळं मी पक्षाचं नाव घेतलं नाही. जे ऋषीमुनी आपल्या परतूर शहरात आलेले आहेत, जैन समाजाची ही एक मोठी ताकद आहे, आपल्या राष्ट्राची ही एक मोठी ताकद आहे.
हे राष्ट्र हिंदू राष्ट्र आहे आणि या राष्ट्रामध्ये अशा प्रकारचे गोहत्यासारखे कठोर कायदे केले पाहिजेत. आणि म्हणून जैन ऋषी मुनी यांनी पहिल्यापासून म्हणजे सत्तर वर्षाचा हा लढा चालू होता, मात्र पूर्ण शंभर टक्के गोहत्या बंद जरी झाली नसली तरी देशात आणि राज्यामध्ये अशा प्रकारचा कठोर कायदा केलेला आहे. आणि आज आमच्या परतूर शहरामध्ये जैन समाजाचे मुनिवर्य या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणच्या कार्यक्रमाचं निमंत्रण मला डॉक्टर कोटेचा साहेब, आमचे आनंदजी कोटेचा आणि या सर्व जैन समाजाच्या पदी पदाधिकाऱ्यांनी मला या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं आणि त्यामुळं मला या ठिकाणी जैन धर्मगुरूंचं दर्शन झालं, मला त्यांचा आशीर्वाद मिळाला. आपण परतूरचे सगळे लोक आपण परतूरचे सगळे लोक भाग्यशाली आहोत की एवढे मोठे महंत, एवढे मोठे ऋषीमुनी यांचे पाय आपल्या या पवित्र भूमीला, प्रल्हादपूर नगरीला, जे भक्त प्रल्हादांचं गाव आहे, या गावाला जैन ऋषीमुनींचे पाय लागले. आपल्याला सगळ्यांना त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. मी आपल्या विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं माननीय सर्व मान्यवर ऋषीमुनींचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो की तुम्ही आमच्या या छोट्या गावामध्ये परतूरमध्ये आलात आणि आम्हाला सर्वांना आशीर्वाद दिला. याबद्दल मी आपला जन्मभर ऋणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब, खूप खूप धन्यवाद. आम, आप तुम्ही आमची विनंतीला मान देऊन आलात, खूप खूप धन्यवाद. आइए इसी श्रृंखला में आगे बढ़ते हैं. सुनिए,
कुछ चार से पांच विनंतियां रही है और घड़ी अपना काम कर रही है. भूखे भजन नहीं होए गोपाला, ले तेरी कंठी ले तेरी माला. इधर भोजनशाला से मीठी मीठी सुवास, मधुर माधुर्य की स्वस्थ मिठाइयाँ वो भी उधर याद दिला रही है
चालू हो गए कब से.
और चालू भी हो गया है. तो कुछ चार पांच विनंतियां बाकी है जो आप लोग भी अपनी उदर पूर्ति करें और आप जाए तो हम भी यहाँ दो बजे बाकी की विनंतियां होगी. पूज्य श्री को कावड़ी का चढ़ावा होगा और पीछे के भी काम बाकी है वो पूरे होंगे.
गुरुपूजन कामली का चढ़ावा होगा, दो बजे के पश्चात बाकी की विनंतियां होंगी और बाकी के चातुर्मास का जयोत्सव होगा, तो आप सभी पधारिएगा, ऐसे आप सभी से नम्र विनंती है.
मारा गुरुवर नो ना, मारा गुरुवर नो ना, पुण्य सम्राट नो नाम रमे मनड़ा मारे, मारा गुरुवर नो नाम मने तारे तारे, मारा गुरुवर नो नाम रमे मनड़ा मारे, मारा सूर्यवर नो नाम मने तारे। ए हेलो, हमारे बीच में ओम ओम, हमारे बीच में जालना श्री संघ से भी पधारे हुए हैं सभी पुण्यशाली, हम सभी उनका भी हृदय से तहे दिल से हार्दिक स्वागत करते हैं। जालना श्री संघ, हमारा श्री संघ यहाँ पर पधारा हुआ है, हम सभी आप सभी के बहुत बहुत ऋणी हैं। आइए, हाँ हाँ आइएगा। और गुरुदेव की सबसे सबसे आग्रह भरी गुरुदेव का आदेश है कि आप सभी को भोजन करना है और उसके पश्चात के सेकंड हाफ में आप सभी जालना के पधारे हुए सभी महानुभाव का विशेष आशीर्वाद प्रदान किया जाएगा, तो भोजन करके आप सभी पधारिएगा, ऐसी आप सभी से नम्र विनंती है। विशेषतः आशीर्वाद भोजन के पश्चात आप सभी को दिया जाएगा, पधारिए। ओ। खाना।